दंग होनी भजनी तुझ्या देवा, ब्रह्मा विष्णू गुरुदेवो महेश्वरा, ओढ गुरु साक्षात परब्रह्मा, तस्मै श्री गुरवे नमः.
उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
हरवलो तुझ्या लोचनी.
अरे मना, तू उगाच घाबरू नकोस. कितीही मोठे संकट आले तरी खचून जाऊ नकोस. त्या संकटाला सामोरे जायचे, त्याला कसा सामना करायचा याचे सामर्थ्य स्वामी देतील. स्वामींची शक्ती व पाठबळ हे कायम आपल्या पाठीशी आहे. ज्यावेळी स्वामी अक्कलकोटमध्ये वास्तव करत होते त्यावेळेस अनेक भक्तांना स्वामींनी मोठमोठ्या आजारातून, अगदी मृत्यूच्या दारातून बाहेर काढले आहे. जणू जन्ममृत्यू हा स्वामींच्या हातातील खेळ आहे आणि तू तर त्यांचा बाळ आहेस. त्यामुळे स्वामी असताना तू घाबरू नको रे मना.
राहू दे तुझी माया, हे स्वामी राया, दर्शन दे रे देवा. हे स्वामी राया, राहू दे तुझी छाया.